नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमची सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल. चला तर बघूया. महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यापैकी 18 जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. आज या सातव्या हप्त्याचे प्रत्येकी शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये आज सकाळपासून जमा केले जात आहेत. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 6 हप्ते वितरित करण्यात आले, म्हणजे 6 हप्त्याचे 12,000 रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. त्यानंतर बघा, 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यात आला. त्यामध्ये प्रत्येकी शेतकऱ्याला नियमाप्रमाणे 2000 रुपये केंद्र शासनाकडून वितरित करण्यात आले. PM किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकदाच वितरित केला जातो, परंतु नमोचा सातवा हप्ता काही कारणाने थांबवण्यात आला होता. तो आजपासून तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. यामध्ये राज्यातील 36 जिल्ह्यापैकी प्रमुख 18 जिल्हे निवड करण्यात आलेली आहे. हे 18 जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, हा नमोचा सातवा हप्ता वितरित होण्यास सुरुवात त्या ठिकाणी टाईम का लागला ते आपण सर्वात पहिला बघून घेऊ. तर बघा, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नमोचा सातवा हप्ता तुमच्या खात्यात सोडण्यात येणार होता, परंतु काल काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे काल नमोचा हप्ता वितरित करण्यास त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. त्या तुमच्या खात्यामध्ये काल नमोचे पैसे आले नाहीत, परंतु आज सर्व बँका सुरळीतपणे सुरू झालेल्या आहेत. बँकांमध्ये जे तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या त्या तांत्रिक अडचणी दूर सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आजपासून तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. याबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा देखील बँकेच्या काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला नव्हता, परंतु 2022 ते 25चा पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात आहे. म्हणजेच बघा, नमो सातवा हप्ता मिळाला नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा 2 ऑगस्ट रोजी PM किसानचा 20वा हप्ता आलेला नसेल, 20व्या हप्त्याचे अर्धवट पैसे आलेले असतील किंवा राहिलेले हप्त्याचे पैसे यायचे असतील त्याचबरोबर पीक विमा तुम्हाला यायचा बाकी असेल तर अशा सर्व योजने पैसे हे काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे थांबवण्यात आले होते, परंतु ती तांत्रिक अडचण पूर्णपणे दुरुस्त करण्यात आली आहे आणि या योजनेच्या प्रतीक्षेत आलेल्या शेतकऱ्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा केलेला आहे. आज दोन्ही नॉन व PM किसान योजनेची रक्कम वितरित केली जाणार आहे. म्हणजेच नमोचा 7वा हप्ता आणि PMचा 20वा हप्ता तुमच्या राहिलेल्या असेल असे दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु हे या योजनेची रक्कम काही निवडक जिल्ह्यात वितरित केली जात आहे, ज्यामध्ये हे पैसे येणार नाहीत. आज या 18 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. तर हे 18 जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊ, जेणेकरून तुम्ही या 18 जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे आज सकाळपासून जमा केले जात आहेत. यामध्ये पहिला जिल्हा रायगड, त्यासोबतच रत्नागिरी जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, यासारख्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरित होणार आहेत. कारण या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर PMचा हप्ता आलेला होता, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर नमोचा 7वा हप्ता वितरित जाणार आहे. तुम्हाला सुद्धा माहीत असेल, PM किसानचा 20वा हप्ता सोडण्या अगोदर शेतकरी बांधवाकडून काही कागदपत्रांची मागणी करण्यात आलेली होती. काही महत्त्वाची कामे करायला सुद्धा सांगितलेले होते. ज्यांनी ज्यांनी कामे केलेली होती त्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचे पैसे आलेले आहेत. त्याचप्रमाणे या नमोच्या 7व्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून काही कामे सांगितलेली आहेत. तर बघा, फार्मर ID card तुमच्याकडे असेल किंवा जे शेतकरी फार्मर ID card काढतील अशा शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता आणि PMचा हप्ता सुरळीतपणे वितरित केला जात आहे. बघा, सूत्रांना दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेला 4 महिने पूर्ण झालेले, कारण जो नकोचा हप्ता वितरित टाईम होता तो पूर्ण झालेला आहे. जवळपास 4 महिने पूर्ण होऊन सुद्धा अजून हा हप्ता वितरित झाला नाही. प्रत्येक वेळेस नमोचा हप्ता वितरित होण्यास जवळपास 1 महिना लेट होतो आहे. त्यानंतर येणाऱ्या पुढील 2-3 दिवसात हा हप्ता वितरित होत आहे. त्यामुळे या 18 जिल्ह्यांमध्ये पैसे येतील, म्हणजेच उद्या आणि परवा या या दिवसामध्ये आपल्या खात्यात पैसे जमा होतील. शेतकरी मित्रांनो, जर आपण सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर नवीन आला आहात तर या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.